नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. उबाठा गट आणि मनसे या दोन अंतिम टप्प्यात असलेल्या पक्षांचे जागा वाटप अंतिम टप्प्यात आला आहे. अशा वल्गना खासदार संजय राऊत यांनी करणे हे हास्यास्पद आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये सुज्ञ मतदार या दोन पक्षांचा टप्प्याटप्प्याने करेक्ट कार्यक्रम करतील, असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विभाग प्रमुख नवनाथ बन यांनी बुधवारी व्यक्त केलाय. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. मनसेशी युती म्हणजे उबाठा गटाचा अस्तित्व वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न असून ज्या मनसेवर शिवीगाळ करत जहरी टीका केली होती त्याचा शिवतीर्थाचे उंबरठे उद्धव ठाकरेंना झिजवावे लागणे हा नियतीचा खेळ आहे, असा हल्लाबोलही श्री बन यांनी यावेळी केला आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.